या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज टीसीएस पॅटर्न मधला एक अत्यंत महत्वाचा टॉपिक बघणार आहोत. मराठीचा तो टॉपिक आहे आणि त्याचं नाव प्रयोग आहे. प्रयोगावरचे प्रश्न आपल्याला बघायचे. तुम्ही महिला बालविकासचे पेपर बघा, मुख्य सेविकेचे बघा, बीएमसीचे पेपर बघा, सगळ्या परीक्षांना तुम्हाला प्रयोगावर प्रश्न येत आहेत. आणि आता आपले प्रश्न चुकायला नको. आपल्या समोर समाज कल्याणचा पेपर आहे, महिला कोषागारचे पेपर आहे, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, सगळ्या परीक्षा आगामी काळात आहे. वनरक्षक वनसेवकचा पेपर आहे. abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर तुम्हाला या ठिकाणी या सगळ्या नवीन बॅच चालू आहेत. शिवजयंती ऑफरमध्ये तुम्ही अत्यंत कमी शुल्कामध्ये त्या ठिकाणी त्या बॅचेसला प्रवेश घेऊ शकतात. काही अडचण असेल या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करता येईल. बघा, प्रश्न पहिला, त्याच्याने काम करवते या वाक्याचा प्रयोग ओळखा. त्याच्याने काम करवते, इथे तुम्हाला कर्त्याशी घेणं नाही, कर्माशी घेणं नाही. प्रयोगामध्ये ना खूप सारे अँगल आहेत, फक्त पाठांतर करून तुमचं जमणार नाही, तुम्हाला करावं लागेल सराव. इथे ना क्रियापदावरून हे हा प्रयोग ओळखता येतो. खरं म्हणजे आपण काय बघत असतो, प्रयोग ओळखताना कर्त्याला प्रत्यय आहे का, कर्माला प्रत्यय आहे का ते बघतो. इथे करवते या शब्दामध्ये काय आहे, शक्यता आहे, ॲबिलिटी आहे, यस ते करू शकतो. नवीन कर्मणी, समापन कर्मणी, शक्य कर्मणी, प्रधान कर्तृ कर्मणी. काम करवते ही जी शक्यता आहे शक्य कर्मणीचं या ठिकाणी हे वाक्य आहे, लक्षात घ्या. म्हणजे प्रयोगामध्ये कशा पद्धतीचे वाक्य येऊ शकतात, वेगळ्या पद्धतीचे, ते लक्षात घ्या. भावे प्रयोगाबद्दल आहे ना एक वाक्य तुम्हाला माहित असलं पाहिजे. थोडक्यात भावे प्रयोगाची ती व्याख्याच आहे, ती चुकायलाच नको. भायो भावे प्रयोगातील जे क्रियापद आहे, क्रियापदाचं रूप हे नेहमी कसं असतं, कर्त्याचे लिंग वचन पुरुषानुसार बदलतं, कर्माचे लिंग वचन पुरुषानुसार बदलतं, पुरुष भेदानुसार बदलतं. लिंग वचन पुरुष भेदानुसार बदलत नाही तर ते नेहमी प्रथम विभक्तीत असतं, नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते. माहीतच असलं पाहिजे. ज्याने प्रयोग अभ्यासला आहे त्या विद्यार्थ्याला इथे कोणतीही अडचण नाही, बरोबर आहे. काय याच्यातलं जे क्रियापद आहे, क्रियापदाचं रूप म्हटलंय आपण, जे मागे आपण बघितलं ना आता, चालवते, चढवते, बसवते, असं याच्यातलं क्रियापद हे नेहमी नेहमी हा शब्द आहे तृतीय पुरुषीच असलं पाहिजे. ते पुल्लिंगी नाही, स्त्रीलिंगी नाही, कळतच नाही तुम्हाला, पुरुष आहे महिला आहे, नपुसकलिंगी, ओके, आणि एकवचनी, ते अनेकवचनी कधीच नसणार, एकट्याबद्दलच त्या ठिकाणी ते वाक्य असणार आहे. भावे प्रयोगाचं ते वाक्य. पुढे वाक्यातला प्रयोग ओळखा. गाय गुराख्याकडून बांधली जाते, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला आहे. आला एक प्रश्न तुम्हाला असा होता की इंग्रजीमधून मराठीमध्ये आलेला प्रयोग कोणता? उत्तर यामध्ये. दुसरं, कडून हा प्रत्यय ज्या प्रयोगामध्ये लागतो तो प्रयोग कोणता?
इंग्लिशमधलं बाय जसं वापरलं जातं तसं मराठीत बाय वापरलं जातो, तो प्रयोग कोणता? उत्तर सगळ्यांचं एकच. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर कर्म कर्तरी प्रयोग. काय? कर्म कर्तरी प्रयोग. याला याला नवीन कर्मणी असं सुद्धा म्हणतात. काय शब्द याला? नवीन कर्मणी. बघा, हे फसवणार आहे, हे फसवणार आहे. खेळाडूंनी रांगेत उभे राहावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. बघा बरं, काय लक्ष कुठे द्यायचंय? खेळाडूंनी रांगेत उभे राहावे. बघा, पहिला मुद्दा खेळाडू, कर्त्याला प्रत्यय म्हणजे कर्तरी तर नाहीच आहे. इथे जे वावी आलं का, आणखी एक भावी प्रयोगाचं तुम्हाला मी सांगतोय. वावी बे जर शेवटी येत असेल ना तो तो भावी प्रयोग असतो, कर्मणी नाही. मग अकर्मक भावी की सकर्मक भावी या वाक्यामध्ये कर्म आहे की नाहीये हे ओळखता आलं पाहिजे. वाक्यातलं कर्म ओळखता आलं पाहिजे, वाक्यातला कर्ता ओळखता आला पाहिजे, तर तुमचं काम जमतं. काय बघा, खेळाडूंनी रांगेत उभे राहा. तुम्ही म्हणाल रांग कर्म आहे, अजिबात नाही. उभे कर्म आहे, अजिबात नाही. वाक्यात कर्माचं नाहीये. अकर्मक भावी प्रयोगाचं हे वाक्य आहे, लक्षात ठेवा. पुढील पैकी कोणत्या वाक्यामध्ये कर्तु कर्म संकर हा प्रयोग आहे? बघा, कर्तु कर्म संकर. तू ज्योतीला बक्षीस the less, शिपायाने चोराला पकडले, मांजराने उंदीर मारला, गुराख्याने गायला बांधली. बघा, प्रत्येक वाक्यामध्ये ना एक प्रयोग लपलेला आहे. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पण करतो म्हणजे त्या वाक्यामध्ये कर्ता सुद्धा तेवढा महत्वाचा वाटतो आणि कर्म सुद्धा तेवढाच महत्वाचा वाटतो. दोघांचं मिक्सिंग आहे, त्याला आम्ही संकर प्रयोग म्हणतो. शिपायाने चोराला पकडले. इथे बघा, दोघांनाही प्रत्यय असेल तर हा भावी आहे. मांजराने उंदीर मारला, इथे कर कर्माला प्रत्यय नाही, हा कर्म नाही. गुराख्याने गाईला बांधली, <clears throat> हा सुद्धा भावीचा विषय आहे. इथे तू, हे जे तू करता ज्या ठिकाणी आला तिथे करतो कर्म संकर. लक्षात ठेवण्यासाठी सोपी टेक्निक सांगतोय. तू हा करता आला पाहिजे. कर्तु कर्म संकरचा तो प्रयोग त्या ठिकाणी लक्षात घ्या. आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. पुढील पैकी कर्मणी प्रयोगातील वाक्य कोणतं? बघा, कर्मणी प्रयोगातील वाक्य. निशा फार वेगात धावते, निनादने चित्रपट पाहिला. बघा बरं, कर्मणी प्रयोगात कोणतं वाक्य? कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय नसतो. सोप्पा, लक्षात ठेवायला सोपं तुम्हाला मी आधी सांगतोय, ते तुम्ही करा. सहा नंबरचा प्रश्न आहे. आता इथे कर्त्याला प्रत्यय नसेल ना तर तो कर्तरी. बघा बरं, पहिलं तर चुकलं. निनादने कर्त्याला प्रत्यय कर्तरी नाहीये, चित्रपट पाहिला, काय पाहिलं? चित्रपट, कर्माला प्रत्यय नाहीये.
फक्त दोन बरोबर आहे, फक्त बी बरोबर आहे या ठिकाणी, लक्षात घ्या. पुढे जातोय आपण. अनिता सुंदर गाणी गाते या वाक्यातला प्रयोग कोणता? कर्मणी, कर्तरी, भावे, कर्तु, कर्म, संकर. इंटरेस्टिंग आहे. सात नंबरचा प्रश्न आहे, ओळखायचं कसं ते सांगतो. अनिता कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही. कर्त्याला प्रत्यय नसेल ना तिथे कर्मणी आणि भावी नसतोच, कारण कर्मणीमध्ये कर्म कर्त्याला प्रत्यय पाहिजे, भावीमध्ये सुद्धा कर्त्याला प्रत्यय पाहिजे, कर्तुमध्ये सुरुवातीला तू पाहिजे. या संकरमध्ये विषय एकच आहे, कर्तरी. त्याच्यातही विचारलं सकर्मक कर्तरी, कर्म असेल सकर्मक कर्तरी, तीही तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा मी असा पेपर बनवलाय ना, तुम्ही या पद्धतीचे पेपर सोडवून गेलात ना, याच्यामध्ये पीवायक्यू सुद्धा आहेत. या पद्धतीचे पेपर तुम्ही सोडवलेत, या पद्धतीचे म्हणजे दर्जेदार प्रश्न तुम्ही एकदा सोडवायला लागले ना, तुमची लेवलच वाढून जाणार आहे. तुम्ही सिलेक्शन होण्याच्या क्वालिटीचे बनतायत, लक्षात घ्या तुम्ही. हे प्रश्न काय आहे, जो खरोखर अभ्यास करणारा विद्यार्थी आहे त्याला या प्रश्नांचा दर्जा कळेल आणि लेव्हलही कळेल की अशा पद्धतीचा अभ्यास झाला पाहिजे. तो तुम्ही कराल, तुम्हाला तो करायचा असेल तर तुम्हाला यावं लागेल abhyas katta ऍप्लिकेशनवर. तुम्हाला एक से बढिया एक याच दर्जाचे सगळे लेक्चर्स भेटतील. हजार प्लस लेक्चर तुम्हाला abhyas katta ऍपवर आहे. FASTRACK बॅचेस आहे, समाज कल्याण भरतीची वार्डन, गृहपाल किंवा निरीक्षकची बॅच, मुख्यसेविकेची बॅच चालू आहे. टेस्ट पेपर्स आपण देतोय, त्याला व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिला आहे तो, त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही सुरुवातीला तो दाखवला आहे स्क्रीनवर, त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता डेमो टेस्ट पेपरसाठी आणि ते पेपर मागवू शकतात. या प्रयोगामध्ये कर्ता प्रथमा विभक्तीत कधीच नसतो, पण कर्म प्रथमा विभक्तीत असते. त्या प्रयोगाला आम्ही काय म्हणतो? विभक्ती म्हणजे काय? प्रत्यय लागला असेल, प्रथम विभक्ती असेल, प्रत्यय नाही. प्रथम विभक्ती नसेल, शंभर टक्के प्रत्यय आहे. प्रत्ययाचा गेम आहे. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय बघा, कर्ता जर प्रथमित प्रथम विभक्तीत कधीच नसतो म्हटलं म्हणजे कर्त्याला नेहमी काय असणार? प्रत्यय असणार, बरोबर आहे. कर्त्याला प्रत्यय असणार म्हणजे तो कर्तरी नाही, ओके. पण कर्म नेहमी प्रथमेमध्ये आहे, कर्म प्रथमित आहे म्हणजे ते शंभर टक्के कर्म नाही. कर्म प्रथमित आहे म्हणजे कर्माला प्रत्यय नाहीये, प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाहीये, हे तर माहिती आहे तुम्हाला. बस बस द्वितीय आणि चतुर्थीला प्रत्यय आहेत कोणते? सलाते सलानाते या नावाचा चित्रपटच येतोय मराठीमध्ये आता. सलाते सलानाते म्हणजे प्रत्यय किती महत्वाचे आहे लक्षात घ्या. द्वितीय आणि चतुर्थीचे करीजे, बोलीजे, जाईजे अशी क्रियापदांची रूपे कोणत्या प्रयोगाच्या उपप्रकारात बघ, करीजे, बोलीजे, जाईजे. खरं म्हणजे अशी रूपं बघितली की तुम्हाला काय आठवतं सांगतो मी. पुढचा प्रश्न त्यावरच आहे. कर्तरी, कर्मणी, भावे, संकीर्ण दोन प्रश्न घेतले मी, कारण मला याच्यावर आहे ना चान्सेस वाटतात परीक्षा प्रश्न येण्याचे. विद्यार्थी ते काय करतात, थोडेसे अपवादात्मक प्रकार विचारण्याचे प्रयत्न करतात. हे असे रूप आहे ना कर्मणीमध्ये असतात. कर्मणीचा कोणता प्रकार आहे ना तो आपण पुढच्या प्रश्नात बघू. कोणता प्रकार असतो हा? पापात्मके पापे नरका जाईजे हे उदाहरण कोणत्या प्रयोगाचं आहे? बघा कर्मणीचा कोणता उपप्रयोग प्रकार तो असू शकतो? प्राचीन, समापन, नवीन, प्रधान, कर्तुक, कर्मणी.
उत्तर तुम्ही देणार आहे. जाई जे म्हटलेलं आहे प्राचीन समाप समापनमध्ये शेवट असतो, नवीन मध्ये कडून असतो, प्रधान कर्तृमध्ये ते पहिला कर्त्याला महत्व असतं, तू सारखं वगैरे असं. इथे जाई जे प्राचीन कर्मणीचं उदाहरण आहे आणि त्यावरती मग करी जे नेई जे वगैरे पाहिजे. ओके, पाहिजे नाही येत त्याच्यात, पाहिजे हा वेगळा आहे. कर्तरी प्रयोगामध्ये आपली हुकूमत कोण चालवते, म्हणजे हुकूमत चालवणं म्हणजे काय, कुणानुसार क्रियापद बदलत आहे, कर्त्यानुसार, कर्मानुसार. आता कर्तरी नावातच कर्तरी, त्या प्रयोगाला नावच का कर्तरी दिलंय, ज्याची हुकूमत आहे त्याचं नाव. कर्तरी प्रयोगामध्ये नावात कर्ता आहे, कर्त्याची हुकूमत. कर्मणीमध्ये कर्माची हुकूमत, लक्षात घ्या. मी पुढे जातोय. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, बरेच विद्यार्थी मित्र कॉल करतायत, मेसेज करतायत, विचारतायत कोणते बॅचेस चालू आहेत. बघा तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं सांगतोय, लेखापालची बॅच, ग्रामसेवकची बॅच, तलाठीची बॅच, वनसेवकची बॅच, या बेसिक बॅचेस चालू आहेत. तुम्ही याच्यामध्ये जास्त कालावधीसाठी ऍडमिशन घेऊ शकता आणि आतापासून अभ्यास करू शकता. रेल्वेची बॅच तशीच आहे. FASTRACK बॅच समाज कल्याणची सध्या अत्यंत माफक शुल्कात आपण देतोय आणि महिला बालविकासची, अंगणवाडी मुख्य सेविकेची, या दोन FASTRACK बॅचेस आहेत. याच्यामध्ये तुम्हाला लेटेस्ट मधले चालू लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन ते सगळे भेटेल. रिव्हिजनसाठी या दोन बॅचेस, या स्पेशल बॅचेस तुमच्या बेसिकसाठी आहेत. पुढे तुम्हाला व्हॉट्सअपला आपण सगळ्यात महत्त्वाचं समाज कल्याणचे टेस्ट पेपर आणि नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला सुद्धा भेटतील. तुम्हाला फक्त टेस्ट आणि नोट्स पाहिजे असेल तुम्ही या नंबरला मेसेज करा, समाज कल्याण भरती टेस्ट पेपर्स पाहिजे म्हणून, त्याचे डेमो भेटतील, नोट्सही तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल आणि मुख्य सेविकेसाठी सुद्धा तुम्हाला डेमो पेपर या ठिकाणी भेटणार आहे. पुढे जातो. सर्वांना समज दिली जाईल हे वाक्य ना प्रसिद्ध वाक्य, प्रसिद्ध प्रयोगाच्या बाबतीत असंच वाक्य येतं, आलं ना तर असंच येतं या या प्रयोगावर. शक्य कर्म कर्तरी, पुरुष कर्मणी, भाव कर्तरी. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय म्हणताय, असं वाक्य आलं, सर्वांना समज दिली जाईल, कर्म कर्तरीचं हे वाक्य आहे, म्हणजे तोंडपाठच करून ठेवा, इथे तोंडपाठच करून ठेवा, काही विषय नाहीये. पुढे तू त्याला नाटकाला न्यायचे होतेस, बघ इथे हे तू पासून सुरुवात आली का, थोडंसं आमच्या डोक्यामध्ये ना एक काहीतरी पक्क करून ठेवायचं. काय काय पक्क करायचं, तेरा नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. कर्तरी कर्मणी, कर्मणी भावे, कर्तरी भावे. पहिलं तू आहे ना हे कर्तपासून सुरू होणार असतं, नेहमीच लक्षात ठेवा, कर्तपासून सुरुवातीला कर्मणी आलं, विषय मिटला. मग इथे न्यायचे होतेस हे जे आहे ना नाटकाला, इथे जर कर्मालाही प्रत्यय असेल ना तर तो कर्मणी कधीच नाही येणार, त्याच्यामुळे कर्मणी कटका. बघा काटाकाटी कशी करतोय, कर्तरी भावे प्रयोगाचे उदाहरण काय, कर्तरी भावे प्रयोगाचे हे उदाहरण आहे. पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. सहलीत जाताना कात्रज जवळ उजाडले, हे उजाडले, सांजावले, मळमळले, असं काही जर येत असेल ना शब्द गडगडले तर एकच प्रयोग असतो, तोही तुम्हाला पाठच असला पाहिजे असं मला वाटतं. मुद्दा मी प्रत्येक टाईपवर एक एक प्रश्न जे आलेले आहेत त्या पद्धतीचे प्रश्न घेतो आहे. निश्चितपणे तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होईल सगळ्याच परीक्षांना. पुढे कंबाईन मेन्स वगैरे जे आहेत तिथे सुद्धा या प्रश्नांचा खूप जास्त फायदा होणार आहे तुम्हाला. बरेच विद्यार्थी तिकडे सुद्धा परीक्षा देत आहेत. काय म्हणतो मी, भाव कर्तरी, कर्तुभाव, कर्तुकर्म संकर, कर्मभाव संकर, हे उजाडले उजाडले याच्यामध्ये संकर नाहीची पहिली गोष्ट. भाव कर्तरी काय याच्यामध्ये भाव कर्तरी प्रयोगाचे हे वाक्य आहे. आता तुम्हाला याचं आम्हाला बेसिक सगळं सांगावं, त्याच्यावर मी बेसिकचे प्रयोगावर दोन तीन लेक्चर घेतलेले आहेत. त्या abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या मराठीच्या फोल्डरमध्ये अवेलेबल आहे कंटेंटमध्ये. तू कुत्र्याला मारलेस या वाक्याचा प्रयोग ओळखा, हा भारी आहे. सुरुवात तू पासून आहे आणि शेवटी मारले नाहीये, मारले स, हा स आहे का, याच्यामध्ये वाक्याचा प्रयोग लपलेला आहे. हे थोडे हटके प्रश्न आहे, एवढे दिसतात तेवढे सोपे नाही. इथे म्हणजे खूप सारे विद्यार्थी, सत्तर टक्के विद्यार्थी चुकणार असे काही प्रश्न या ठिकाणी मी ऍड केलेले आहे. ओके, चला, कर्तु कर्म, कर्मभाव, कर्तुभाव. बघा तुम्हाला पहिलं मी सांगितलं, तू आला ना कर्माने सुरुवात करायचीच नाही. <coughs> मारले स, शेवटी स आला ना, शेवटी स आला ना तरी ती भावेच असला पाहिजे. कर्तुभाव संकर. आणि पुन्हा याच्यामध्ये हे ना, कर्माला प्रत्यय असेल तर तो भावे येऊन जातो. इथे भावे कसा ओळखायचा, पुढचं कर्म म्हणायचं भावे म्हणायचं. कर्माला प्रत्यय नसेल तर कर्म, कर्तु कर्म, कर्माला प्रत्यय असेल तर कर्तु कर्तु भावे. तुम्हाला बेसिक जर प्रयोग कळायला ना, कर्तरी कर्म भावे, तर हे संकर कळायला जास्त वेळ लागत नाही, हे लक्षात. काही जणांना संकरची भीती वाटते, अजिबात नाही वाटू. पुढे जातोय मी. दिलेल्या वाक्यातील प्रयोगाचा प्रकार ओळखा. तिचे गाणे गाऊन झाले, हे असं गाऊन जेव्हा होतंय, संपतय, समाप्ती होते, एंड होतोय, तेव्हा काय समापन, नवीन, शक्य, पुरुष. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. असं गाऊन झालं म्हणतो ना आम्ही, तेव्हा तो समापन कर्मणी. काय तो समापन कर्मणी आहे, लक्षात घ्या. तुम्हाला प्रश्न कसे वाटतायत मला सांगा. तुम्हाला हे कळतंय का? तुम्ही या पद्धतीचा अभ्यास करतायत का? योग्य दिशेने तुम्ही जातायत का? बघा, abhyas katta कशासाठी माहिती का? तुम्हाला दिशा देण्यासाठी. तुम्हाला इकडे तिकडे भटकंती नाही करायची, तुम्हाला योग्य दिशेने जायचं, कमी वेळेत अभ्यास करायचा, त्यासाठी abhyas katta ॲपवरचे बॅचेस आहेत, एवढंच लक्षात घ्या. पुढे मराठीमध्ये प्रयोग व्यवस्था जी आहे, कर्मणी प्रयोगाबद्दल तुम्ही काय म्हणणार? बघा, कर्मणी कर्ता प्रथमांत असतो, कर्माप्रमाणे क्रियापद असतं, कर्म प्रथमांत असतं. नवीन कर्मणीमध्ये कर्त्याला कडून हा शब्द लावत नाही, बरोबर काय? आता थोडा प्रश्न जरा अवघड मधला विचारला मी, सतरा नंबरचा प्रश्न आहे, पण तुमच्या काही कन्सेप्ट ओके व्हाव्यात म्हणून विचारलेला आहे. अरे बघा, तर या ठिकाणी प्रयोग व्यवस्था म्हटलंय, कर्मणी प्रयोगाबद्दलची विधान म्हटले. बघा, पहिलं विधान जर बघितलं, कर्ता प्रथमांत असतो असं जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा तो कर्तरी प्रयोग आहे. इथे काय असतो? कर्तरी प्रयोग असतो. कोणता? कर्तरी. त्याच्यामुळे पहिलं विधान तर इथे चुकतंय, बरोबर आहे. कर्माप्रमाणे क्रियापद बदलतं कर्मणीमध्ये, यस, काही विषय नाही. कर्म प्रथमांत असतं, यस, बरोबर आहे. नवीन कर्मणीमध्ये कडून हा शब्द अव्यय लागतो, इथे नाही म्हटलंय म्हणून हे चुकलं. म्हणजे इथे फक्त ब आणि क जे आहे ना ते बरोबर येणार आहे तुमचं, लक्षात घ्या. कर्मणी प्रयोगाबद्दलची विधानं जे आहेत ते तुम्हाला चुकले नाही पाहिजेत. पुढे जातो मी. कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला आम्ही काय म्हणतोय? कर्ता कर्म क्रियापद यांचा जो परस्पर संबंध असतो त्याला आम्ही काय म्हणतो असं म्हटलेलं आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. समास, विभक्ती, प्रयोग, वाक्य. कर्ता कर्म क्रियापद यांचा जो परस्पर संबंध असतो त्याला आम्ही प्रयोग असं म्हणतो. पुढे जातोय मी. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे. अकर्मक भावे, सकर्मक भावे, भावकर्तरी प्रयोग, संकर प्रयोग. कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असेल तर तो प्रयोग कोणता असतो? एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकतर भावे आहे ते, वावी बी आला, भावे आहे ते, कर्माला सुद्धा प्रत्यय असेल, कर्म आहे जे वाक्यात सकर्मक प्रयोग. वाक्यात कर्म असेल ना तर सकर्मक म्हणायचं. भावेमध्ये सुद्धा तोच मुद्दा आहे, लक्षात घ्या. पुढे जातोय. पुढील वाक्यातला प्रयोग ओळखा. बघा, वडिलांनी मुलाला शाळेत घातले. प्रयोग ओळखणे किती सोपं आहे, तुम्हाला म्हणजे लक्षात येत असेल. तुम्ही जेवढे प्रश्न सोडत जाल तेवढं तुमच्या ते हळूहळू ओके होत जाणार तुम्हाला. बघा, पहिला मुद्दा, वडिलांनी, कर्त्याला प्रत्यय आहे. ओके, कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे, आणि मुलाला शाळेत घातले, मुलाला इथे दोन कर्म आहे खरं तर बघितलं. ओके, आता इथे जे घातले आहे हे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी असं हे क्रियापद या ठिकाणी दिसतंय आपल्याला, आणि मग त्यामुळे हा कुठेतरी भावे प्रयोगाचा हे म्हणतो. आणि कर्त्याला प्रत्यय असेल तर कर्तरी तर नाहीच तो, म्हणजे कर्तूमध्ये येतच नाही तो. हे दोन तर पहिले कट करा. मग हा फक्त कर्मणी आहे का? तर नाही, हा जनरल रेग्युलर कर्मणी नाहीये, हा कर्मणी आणि भावे याचा हा संकर आहे, लक्षात येत आहे. कर्मणी आणि भावेचा हा संकर आहे हे लक्षात घ्या. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि आपला अभ्यास सुरू करायचा आहे. जे जे टॉपिक महत्वाचे आहे ना tcs साठी, त्या सगळ्या टॉपिक्सवर मी ते मराठीचे असतील, गणिताचे असतील, इंग्लिशचे असतील, बुद्धिमत्तेचे असतील, जीकेचे असतील, मी त्याच्यावर लेक्चर घेत राहणार आहे. ओके, करंट अफेअर्सचं मी तुम्हाला याच्यावर फ्रीमध्ये मागच्या सहा महिन्याचे सगळ्या पीडीएफ्स, त्याच्या बेसिक लेक्चर नोट्स आणि त्याच्यावरचे टेस्ट पेपर्स abhyas katta ॲपवर फ्री दिले. करंट अफेअर्सच्या याच्यातून तुम्ही त्या ठिकाणी ते वाचू शकता. ओके, आणि निश्चितपणे abhyas katta ॲपवर जा. ज्यांना करंट फ्रीमध्ये करायचं आहे चालू घडामोडी त्यांच्यासाठी abhyas katta ॲप्लिकेशन आहे. चला, शिवजयंतीच्या पुन्हा सगळ्यांना एकदा शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी महत्वाचा आहे. तुम्ही जॉईन होऊ शकतात नवीन कोर्सेसला. तलाठीचं सुद्धा आत्तापासून तयारी करा. वनरक्षक वनसेवकची तयारी करत असाल आत्तापासून करा, निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. लेखापालचे फॉर्म भरा, बऱ्याच जणांनी भरले, आत्तापासून तयारी करा. कधी परीक्षा डिक्लेअर होतील आणि तुम्हाला सामोरं जावं लागेल. थांबूया, धन्यवाद.